श्री स्वामी समर्थ. ग्रामअभियान व भैरव चंडी सेवेतून आलेली अनुभूती, असंख्य अनुभूती आल्या, त्यातली एक ही अनुभूती. श्री स्वामी समर्थ महाराज, परमपूज्य गुरुमाऊली, आदरणीय दादासाहेब यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. मी आपल्या केंद्रातील म्हणजेच दिंडोरी प्रणित केंद्रातील एक सर्वसामान्य सेवेकरी असून स्वामींनी मला सेवा करण्याची संधी दिली. त्या संधीतून मी माझी माझी अनुभूती सांगणार आहे व ही सेवा करण्याची संधी मला दिली त्याबद्दल मी धन्यवाद मानते. आधी मला दिंडोरी प्रणित केंद्राविषयी फारसं माहिती नव्हतं. श्री गुरुमाऊलींचे नित्याचे हितगुज आणि आदरणीय दादासाहेबांचे ऑनलाईन मीटिंग माध्यमातून अनेक गोष्टी माहिती झाल्या. गुरुमाऊली हितगुज करतात त्यावेळी नेहमी म्हणतात की ग्रामअभियान केल्याने आपल्या आपला कुठलाच प्रश्न कागदावर मांडायची गरज नाही. परंतु ग्रामअभियान म्हणजे नेमके काय हेच मला माहिती नव्हते. पुढे आदरणीय दादासाहेबांच्या आशीर्वाद मार्गदर्शनाने ग्राम अभियानाची सेवा रुजू झाली. ही सेवा करत असताना भरपूर अनुभव आले. त्यातील पर्सनली म्हणजे माझ्या फॅमिली मेंबरसाठी आलेला अनुभव आणि कळाले की जो जसा भेटेल तसा त्याला तोडक्या मोड तोडक्या मोडक्या भाषेमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज समजावून सांगण्याचा प्रयत्न करणे आणि श्री गुरुमाऊलींचे कार्य सर्वांच्या घरापर्यंत पोचवणे म्हणजेच ग्रामअभियान. जेव्हापासून ग्राम अभिया अभियानाची सेवा चालू झाली तेव्हा तेव्हापासून मला कुठलाच प्रश्न कागदावर मांडण्याची वेळ आली नाही. स्वामींनीही येऊन दिली नाही. त्यातच माझ्या मिस्टरांचा एक मोठा प्रश्न सोडवायचा होता. त्यातच मानस विहारच्या ओपन स्पेसमध्ये कोरोना काळात लक्षचंडीची सेवा घेण्यात आली आणि मी मी ठरवले होते की कुठलाच प्रश्न कागदावर मांडायचा नाही आणि अखंडितपणे ग्रामअभियान सेवा चालू ठेवायची. ग्राम अभिया अभियानाला जातेवेळी अनेक अडचणी निर्माण झाल्या. मी रोज रात्री माऊलींना विनंती करायची की की ग्रामअभियान सेवेत खंड पडून देऊ नका व आपल्या अपेक्षित असे जास्तीत जास्त कार्य आमच्याकडून घडवून घ्या. त्याच दरम्यान माझ्या मिस्टरांचे नायब तहसीलदारमधून गेल्या दोन ते तीन वर्षापासून नाव येत होते आणि आणि काहीतरी अडचण यायची व पदोन्नती होण्यास विलंब होत असे. मला कधीतरी वाटायचे की माझ्या मिस्टरांची या पदासाठी निवड होणे आवश्यक आहे. अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुर्गाष्टमीनिमित्त श्री श्रीकृष्ण गोशाळा त्र्यंबकेश्वर येथे भैरवचंडी सेवेला जाण्याची संधी मिळाली. ही संधी आता आपल्याला लवकरच केंद्रातून भेटणार आहे. आम्ही एकोणतीस सेवेकरी होतो. सेवेनंतर आदरणीय दादासाहेबांचे झाले आणि दादांनी सांगितले की पुढच्या दुर्गाष्टमीच्या आत आपल्या से सर्वांचे प्रश्न सुटलेले असतील आणि आपल्या सर्वांना सांगताना मला खरंच खूप आनंद होत आहे की काल म्हणजेच एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई मंत्रालयातून ईमेल आला की माझ्या मिस्टरांची मंडल अधिकारी पदावरून नायब तहसीलदार म्हणून पदोन्नती देण्यात येत आहे. काही काही दिवसाप काही दिवसापासून मला फार चिंता वाटायची की नायब तहसीलदार हे पद माझ्या मिस्टरांना भेटेल की नाही, परंतु नाशिक, अहमदनगर अहमदनगर धुळे अहमदनगर धुळे, जळगाव, नंदुरबारपैकी कुठला जिल्हा मिळेल. जर लांबचा जिल्हा मिळाला तर आपली चालू असलेली ग्राम अभियानाची सेवा मानस विहार येथे मोकळ्या जागेत चालू केलेली आरती खंडित होईल. परंतु म्हणून खूप चिंता वाटायची की या सर्व सेवा आपल्याकडून होणार. भैरवचंडीनंतर आम्ही गुरुपीठात स्वामींच्या दर्शनाला गेलो व स्वामी कृपेने आम्हाला पुन्हा दादासाहेबांची भेट झाली. ग्रामअभियान सेवा करत असताना त्या सेवेचा अहवाल ठेवणं खूप जरुरी असतं. त्याचप्रमाणे माझ्या पर्समध्ये ग्रामअभियान सेवेचा अहवाल होता. तो अहवाल आणि घाई गडबडीत मी अहवाल देण्याचे विसरले. अगदी घाईघाई दादासाहेबांचे दर्शन झाले आणि दादासाहेबांनी स्वतःहून सांगितले की जो अहवाल आणले दादासाहेबांनी स्वतःहून सांगितले की जो अहवाल आणलेला आहे तो द्यावा. दादांनी शहादा शहरामध्ये चार नवीन ठिकाणी स्वामी महाराजांचे फोटो ठेवून आरती चालू करण्यास आज्ञा केली होती आणि त्यापैकी शहादा येथील मानस विहार ओपन स्पेसमध्ये स्वामींची आरती सुरू करण्यात आली. आणि तेव्हा मी दादांना विचारले की माझ्या मिस्टरांना कोणता जिल्हा योग्य आहे, तेव्हा दादासाहेबांनी नंदुरबार जिल्हा चांग तेव्हा दादासाहेबांनी नंदुरबार जिल्हा सांगितला आणि दादांचे शब्द अगदी खरे ठरले. माझ्या मिस्टरांना नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा हेडक्वार्टर मिळाले. काल मंत्रालयातून मेल आल्यानंतर आम्ही दोघांनी देवघरात स्वामींना मुजरा करत मनोमन स्वामी गुरुमाऊलींना, दादासाहेबांना कोटी कोटी धन्यवाद दिले. कारण कारण स्वामी गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने पदोन्नती तर झालीच, परंतु योग्य जिल्हा मिळाला आणि सेवा खंडित झाली नाही. स्वामींना विनंती केली होती की ग्रामअभियान आणि नियमित आरती त्याच्यामध्ये खंड पडून देऊ नका.
पदोन्नती तर मिळाली, जिल्हाही मिळाला आणि सेवाही खंडित झाली नाही. स्वामींनी ग्रामअभियानाची सेवाही खंडित होऊन दिली नाही. माझ्या अनुभवावरून मी सर्वांना एकच सांगू इच्छिते की सेवा करत असताना फार अडचणी निर्माण होतात. वेळोवेळी स्वामी परीक्षाही पाहतात, पण आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वामी गुरुमाऊलींच्या चरणी श्रद्धा श्रद्धा ठेवून कार्य करत राहायचं, डगमगून जायचं नाही. तुमच्याकडून ही सेवा होणंसुद्धा खूप भाग्याचं आहे. ग्रामअभियान सेवेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे व या सेवेतून प्रामाणिक प्रयत्न करत राहायचं, तेव्हा नकळतपणे आपल्याला अशक्य हे शक्य करतील स्वामी याची प्रचिती येईल. सौ शर्मिलाताई दिलीप निकम, मानस विहार साप्ताहिक केंद्र, शहादा यांचा हा अनुभव आहे. या सेवेकरी ताई तुम्हाला या केंद्रामध्ये नेहमी भेटतील आणि तुमचे काही प्रश्न असतील तरी तुम्ही यांना विचारू शकता. हा अनुभव ज्या सेवेतून आला ती सेवा लव ती सेवा लवकर म्हणजे चंडी भैरवचंडी याग लवकरच आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रात म्हणजे त्र्यंबकेश्वर येथे गोशाळेमध्ये होणार आहे. ज्यांना जायचं आहे त्यांनी जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्राशी संपर्क करायचा आहे. भैरवचंडी सेवा ही कुलदैवत आणि कुलदेवी या दोघांची मिळून सेवा असते. त्याचबरोबर कालभैरव अष्टक प्रत्येक ओवीला कालभैरव अष्टकाचे पाठ केले जातात. माझ्या चॅनलवरती कालभैरव चंडी सेवा कशी करायची ही सेवा करताना तुम्हाला खूप त्रास होईल. जेवढा जास्त त्रास होईल तेवढी जास्त अनुभूती नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ. आपल्या गुरुच्या सानिध्यात आणि आपल्या गुरुच्या पवित्र पावनभूमीमध्ये भैरवचंडी सेवा किंवा भैरवचंडी याग ही सेवा होणार आहे. या सुवर्णसंधीचा लाभ सर्व सेवेकरी यांनी घ्यावा ही विनंती. तीस पाच दोन हजार चोवीस परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने व चंद्रकांत दादा यांच्या आदेशानुसार आपल्या कृष्ण गोशाळा त्र्यंबकेश्वर येथे भैरवचंडी ही सेवा करा.
त्र्यंबकेश्वर येथे भैरवचंडी ही सेवा करायला जाणार आहोत. ही सेवा अति उच्च कोटीची सेवा आहे. या सेवेने तुमचे सर्व प्रश्न मार्गी लागणार. ज्या सेवेकरांचे प्रश्न अनेक सेवा करूनही सुटत नसेल त्यांनी या सेवेला शंभर टक्के बसायचं आहे. ही सेवा म्हणजे साक्षात शिव व पार्वतीचे एकत्र सेवा करण्याची पर्वणी आहे. म्हणजे आपले कुलदेवी व कुलदैवत यांची सेवा, कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा आपल्याकडून रोज होत नाही, तर या सेवेमध्ये सहभागी घ्याल. जेवढी संख्या या सेवेमध्ये सेवेकरांची असेल तेवढ्या वेळा तुमची तो पाठ झालेला असेल किंवा तेवढा वेळ कुलदेवी व कुलदैवत यांची सेवा झालेली असेल. श्री स्वामी समर्थ. ही सेवा विनामूल्य आहे. फक्त तुम्हाला केंद्रातून ज्या गाडीमध्ये जायचं आहे त्याचं तुम्हाला भाडं भरावं लागेल. बाकी ही सेवा तुम्हाला फ्रीमध्ये असेल आणि ही सेवा बालगोपाल यांच्या कृष्ण गोशाळेमध्ये असंख्य गायींच्या सानिध्यात होणार आहे. म्हणजे अत्यंत पवित्र स्थानी होणार. त्याचं पुण्य अधिक पटीनं आपल्याला मिळणार आहे. ही सेवा व ही संधी कोणत्याच सेवेकरांनी सोडू नये ही विनंती. श्री स्वामी समर्थ. ज्यांना या सेवेमध्ये सहभागी व्हायचं त्यांनी लवकरात लवकर जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जाऊन आपली सेवा सांगायची आहे की या सेवेला तुम्ही येणार आहात की नाही आणि तुमच्या हातून ही सेवा घडावी हीच इच्छा आणि हाच उद्देश या व्हिडिओमध्ये व्हिडिओतून तुम्हाला सांगावासा वाटतो. सुरुवातीला जर मी सांगितलं असतं की ही सेवा होणार आहे तर तुमच्यापैकी पन्नास टक्के लोकांनी जाण्याचं टाळलं असतं, पण या सेवेची पहिल्यांदा मी अनुभूती सांगितलेली आहे. ही एकच अनुभूती नाही, अशा बऱ्याच असंख्य अनुभूती आहेत. जर मी सगळ्या अनुभूती या व्हिडिओमध्ये सांगितल्या तर व्हिडिओ अनुभूती या व्हिडिओमध्ये सांगितला व्हिडिओ खूप मोठा होईल. श्री स्वामी समर्थ. तीस पाच दोन हजार चोवीस भैरवचंडी सेवा त्र्यंबकेश्वर येथे होणार आहे. तरी सर्वांनी आवर्ज आवर्जून दिंडोरी प्रणित केंद्रात संपर्क साधायचा आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.